मी आज तुम्हाला तंदुरुस्त बैल याची गोष्ट सांगणार आहे. एकदा एक कोल्ह्याला खूप भूक लागली होती. तो अन्नाच्या शोधामध्ये बाहेर पडला होता. तर त्याला काही दुरीला काही बैल दिसले. तर मग तिकडनं दोन लांडगे येत होते. तर मग ते त्या लांड तर मग कोल्हा म्हटलं, थांबा माझ्या मित्रांनो. तर मग तर मग कोल्हा म्हटलं, तिकडे खूप सारे बैल आहे. हो ना, म्हणजे ते लांडग्यांनाही खूप भूक लागलेली असते, म्हणून म्हणून ते म्हणतात की ठीक आहे, सांग आम्हाला. तर मग तर मग कोल्हा म्हणतो, मित्रांनो, तिकडे बघा, तिकडे खूप सारे बैल आहे. हो ना, जर का आपण त्याच्यातलं एकही बैला पकडलं तर आपल्याला पोटभर भोजन मिळू शकतं, म्हणजे जेवण मिळू शकतं. तर मग लांडगे म्हणते, पण आम्ही त्यांच्याजवळ बिलकुल नाही जाणार, ते आपल्या शिंगाने आपल्याला मारून टाकतील आम्हाला, आम्ही त्यांच्याजवळ बिलकुल जाणार नाही. तर मग कोल्हा म्हणतो, तुम्ही जे म्हणता ते ते खरं आहे, त्यांच्याजवळ जाणं खूपच खतरनाक आहे, पण जर का मी गेलो तर काही अडचण नाही, कारण मी त्यांच्या नजर खूप छोटा आहे, त्याच्यामुळे त्यांना माझी भीती मुळीच वाटणार नाही. तुम्ही त्या मोठ्या दगडात मागे जाऊन लपून बसा. असं म्हणून तो कोल्हा हळूहळू त्या बैलांकडे जातो. एक बैल म्हणतो, काय कोल्ह्या, तो आमची शिकार करायला आलायस का? तू तर खूपच म्हातारा आणि कमजोर दिसतोय, तुला आमचा मांस खायचा आहे का? तर मग को कोल्हा म्हणतो की तू जे म्हणतोय ते खरं आहे, जोपर्यंत मला मरण येत नाही तोपर्यंत जिवंत राहायलाच लागेल आणि जिवंत राहण्यासाठी मला अन्न शोधायलाच लागतं, त्याच्यामुळे मला मांस खाणं ते गरजेचं आहे, तर मी मरणार नाही. मग तो तंदुरुस्त बैल विचारतो, ठीक आहे कोल्ह्या, आमच्या सगळ्यात पहिले कोणत्या बैलाचा शिकार करायचा आहे तुला? तर मग कोल्हा हसत म्हणाला की ते तुमचं ठरवा, मला कोणताही एक चालेल, मला फक्त मांस खायचं आहे. तर मग बैल म्हणतो की तू तर माझ्या पायापेक्षाही छोटा दिसतोय आणि तू मला मारायलास, मी तुझ्याला पाय ठेवला तर तू आत्ताच चिरून जाशील. तर मग तर मग कोल्हा तिथून पळून जातो. तर बैल म्हणतो, मी जसं सांगितलं आहे ना तसंच कर, आमच्यापासून दूर राहा आणि स्वतःचा जीव वाचव. पुन्हा इथे आला तर आम्ही तुला मारून टाकू, लक्षात ठेव. तर मग कोल्हा जो पळून गेला होता तो परत आला. तर मग बैल म्हणतो, तू परत आलास काय? तुमची मस्करी करतोयस काय? आता मी तुला नाही सोडणार. तर मग बैल म्हण बैल असं म्हणतच तो कोल्ह्याच्या मागे धावू लागला. पण कोल्हे पण कोल्हा खूप धावत धावत होता, कारण त्याला बैलपासून सुटका करायची होती. तर लांडगे जो दगडांमागे लपून बसले होते ते बाहेर आले आणि त्यांनी आपल्या धारदार नखांनी त्या बैला तिथेच मारून टाकलं आणि त्या तिघांनी मारून त्याला खाऊन टाकलं. तर मग अशा बैलच्या मूर्खतामुळे त्याला आपला जीव गमवायला लागला बैला. तर अशी होती तंदुरुस्त बैल याची गोष्ट. बाय.